गेल्या काही काळात मुंबईत उष्णतेचा पारा चांगलाच चढला होता. मात्र आता हवापालट होणार आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यात हवामानात मोठे बदल जाणवत आहेत. पुढील 3 ते 4 दिवस वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आज 6 मे रोजीचा हवामान अंदाज जाणून घेऊ. कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस, किमान तापमान 28 अंश नोंदवला जाण्याची शक्यता आहे. आकाश काहीसं ढगाळ राहील आणि दुपारनंतर व सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह हलक्या सरी पडू शकतात. वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर राहील. नवी मुंबईत आजचं वातावरण तुलनेनं सौम्य असेल तरी उष्मा जाणवण्यासारखं असेल. दुपारी आकाश अंशतः ढगाळ राहील आणि सायंकाळच्या सुमारास पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात उष्णतेचा आणि दमट हवामानाचा प्रभाव स्पष्ट दिसून येतोय. दुपारी ढगाळ वातावरण तयार होईल आणि सायंकाळनंतर काही भागात अवकाळी पावसाच्या सरी कोसळू शकतात. हवेत 78% आर्द्रता असून दमटपणा आणि उष्मा दोघींचा टेक. हवेत 78% आर्द्रता असून दमटपणा आणि उष्मा दोघांचा त्रास होण्याची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यात हवामान अधिक दमट आणि ओलसर राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान 33 अंश तर किमान तापमान 27 अंश सेल्सिअस असेल. आकाश अंशतः ढगाळ राहील. सायंकाळनंतर ढगांच्या आवाजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. हवेत आर्द्रतेचं प्रमाण 95% राहील. दरम्यान मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यांना आज वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुढील 3 दिवस विजांच्या आवाजांसह वादळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दक्षिण कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये देखील वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना 7 मे पासून वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामानातील बदलांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावी लागेल.